नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, शुभ प्रभात. तर आज आपण सांगोला HF पाड्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहे. आपण जर्सी गायांचा बाजार पाहिल्यानंतर आता पाड्यांच्या बाजारात आलो आहे. जर अद्याप कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घर बसल्या सर्व पाड्यांचे चालू मार्केट रेंज पाहायला मिळतील. आपला जास्त वेळ न घालवता आपण शेतकऱ्यापर्यंत, व्यापाऱ्यापर्यंत जाऊन टॉपच्या पाड्या असतील, सर्व प्रकारच्या पाड्यांच्या त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण जाऊ. नमस्कार मामा.
नमस्कार.
किती वेळ येतात आहे पाडी?
नाही, पण आता एक भरली आहे चौथ्या महिन्यात.
चौथ्या महिने आहे काय? ही भरली काय? 4 महिने झाले. तपास आणून देणार का?
हो.
तर 4 महिने हिला झाले मित्रांनो. तपासून देणार असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता पॅचला. कुठल्या ब्रीडचा आहे दादा हे? ब्रीड ब्रीड
75.
75 टक्क्यातला आहे. बरं, काय किंमत सांगताय?
त्याची पण 45,000.
45,000. व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्त?
हो.
कितीपर्यंत होईल?
40 होईल.
40 आला सोडाय. किती आणले त्या पाड्या?
एकच आहे एक.
एक आणि ही एक आहे काय? बरं, ही किती महिन्याचा आहे?
हे 14 महिन्याचा.
14 महिन्याचा आहे. बरं, कुठल्या ब्रीडचा आहे? वेगळं दिसतंय जरा.
अरे, ही ब्रेड नाही मला इतकं माहिती.
सांगता येणार नाही काय? बरं, ठीक आहे, ठीक आहे. काय किंमत?
त्याची 20,000.
20,000. तर मित्रांनो, ही कुठल्या ब्रीडचा कमेंट करून सांगा. 20,000 किंमत सांगितली मालकाने. कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
18.
15-16पर्यंत. तर 15-16 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हो, शेतकरी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल राघू विरकर. म्हसवड. विरकरवाडी.
हां, मोबाईल नंबर?
9325867331.
ठीक आहे. तर हे 4 महिने गाभण आणि हे किती महिने म्हणला हिला?
हिला 14 महिने.
14 महिने. अशा प्रकारे दोन पाडे द्या, कोणाला लागल्या तर संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद सर. नमस्कार. किती महिन्याचा आहे?
8 महिने.
8 महिन्याचा आहे. दात लावलाय काय?
नाही लावला.
बरं, आदत. बरं दादा, काय सांगता किंमत?
हे 25,000 सांगतो.
हा?
25,000.
25,000.
मोठा गोठा आहे इथं, 150 गायला घरी शूटिंग व्यवस्थित घ्या.
बरं, तर किंमत सांगली मालकाने. कितीपर्यंत होईल फायनल?
20 पर्यंत.
20 आला सोडाय. 20,000 आला सोडाय असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय पॅचला वगैरे कसं आहे, शेंगाला वगैरे कसं आहे. कुठल्या गावाचा दादा?
कडलास.
कडला. शेतकरी आहे का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाजीराव दिगंबर गायकवाड, कडलास. 9021693776.
ठीक आहे. तर ही शेतकरी आहेत मित्रांनो, कोणाला लागली तर ही कालवड कलेक्ट करू शकताय. ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार. किती महिन्यात आहे
ही?
वर्षाच असेल की वर्ष.
एक 12 महिन्याचा आहे.
हा, 12 महिने.
बर, कुठल्या ब्रीडचा आहे सांगता येईल का? कुठल्या नाही का? बरं, किंमत काय सांगताय?
किंमत सांगतोय 20,000.
20,000.
हा.
शेतकरी आहे मामा तुम्ही?
शेतकरी.
बर, कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार जरा पडच आहे.
पडलायच काय?
हा, पडला.
कितीपर्यंत मागते ते आपल्या पाडीला?
10ला मागते, 10ला.
10ला?
हा.
कितीपर्यंत सोडायचे?
आता अपेक्षा आहे 15-16ची.
15-16 आल्या सोडायचे.
हा.
बर, तर मागणी होत नाही तशी?
मागणी होत नाही तशी.
बर, किती येत्या पाड्या तुमच्याकडे?
आता दोन आणले होते, एक इकली त्यातली.
काय भावान दिली?
दिली स्वस्त मध्ये 12ला.
12ला दिली काय? अशी होती का?
पांढरी होती जरा, पॅच मधली होती.
पॅच मधली होती काय? बरं बरं, हिला कितीला सोडायची फायनल?
याला फायनल द्यावं म्हणतो, पण 13पर्यंत द्यावं म्हणतो. 15 अपेक्षा या मानाने येत नाहीत पैसे.
येत नाही. काय झाले बाजारला आता? दुधाला दर बी आहे?
दुधाला दर आहे, वैरणीचा प्रश्न असल्यामुळं.
हां हां
वैरणीचा प्रॉब्लेम आहे, वैरण महाग आहे.
परवडत नाही त्यामुळे.
परवडत नाही त्यामुळं.
बर.
आणि काय तर अडचणीमुळं बी येतंय माणूस.
एकतंय माणूस. बर, ही कधी गाप जाणार आता?
ही आता लावली की 1-1.5 महिना झालं.
हा.
हा.
भरवले काय?
भरवली 1-1.5 महिना.
बर बर.
आणि आता वैरणीमुळं न अडचणीमुळं आणली. घरी ठेवायचं नियोजन होतं.
बर.
अडचणी असते.
बर बर बर. तर मित्रांनो, बघू शकता ही पाड्याचा खचाखच बाजार भरलेला आहे. या ठिकाणी सांगोल्याचा पाड्याचा बाजार भरला जातोय, बघू शकताय. धन्यवाद मामा. तर आपण सर्व बाजाराचा अहवाल घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हां, तर बघू शकता आता लहान पाड्या बघू आपण. तर मित्रांनो, बघू शकता. नमस्कार दादा, किती महिन्याचा ही पिलू?
हे एक 3 महिन्याचे, दोन अडीच अडीच महिन्याचे.
ही 3 महिन्याचा आहे आणि ही दोन अडीच अडीच महिने येते. बरं, दादा, ही काय भावान देत आहे?
तिने 20,000 सांगतो.
तिन्ही मिळून 20,000. बरं, कितीपर्यंत मागणी होती?
मागणी 11ला, 13ला.
तिन्ही मिळून 11ला. बर, तर ही तीन पाडे त्या मित्रांनो बघू शकताय. एक, दोन, तीन, 11ला. काय झाले बाजारला?
बाजार काय शांत आहे ना काय.
कशामुळे झाले?
वैरी तुटवडा, दर कुठं आहे?
दर नाही, दुधाला दर नाही काय?
दुधाला दर 33-35 आहे, पण ते गुरांचं भागत नाही तेवढ्यात.
भागत नाही. कितीपर्यंत पाहिजे दर?
साधारण 35, 36, 40.
35, 36, 40 पाहिजे. तुमची काय अपेक्षा आहे? किती आलं तर सोडणार आहे?
या तिन्ही 18ची अपेक्षा आहे.
18. बर, तर 18 जर आलं, ही तिन्ही पाड्या देणार आहेत मित्रांनो. बघू शकताय, पाड्या पॅचला चांगली आहे. शिंग जाळले ते का सगळे?
दोन बुंड्या आहेत, एक शिंगटे.
बरं, एक शिंगटे आहे काय? कुठली शिंगट आहे यात?
ही बांडी बारकी शिंगटे.
ही पांढरं काय? बरं बरं.
दोन बुंड्या आहेत.
हां, आपलं नाव आणि नंबर सांगा.
संजय लक्ष्मण सावंत.
हा.
9764 26 60 58.
दादा, आपला व्यापार आहे घरच्या आहे?
व्यापार आहे.
व्यापार आहे. बरं, तर मित्रांनो, नंबर सांगितलाय, कोणाला लागले तर संपर्क साधून घ्या. नमस्कार, किती महिन्याचा आहे?
किती महिन्याचा आहे पाडी?
4 महिने.
4 महिन्याचा आहे. बरं, काय सांगता किंमत?
7,000 रुपये.
7,000. कितीपर्यंत मागते त्याला?
मागते ते 3.5ची मागणी झाली, देत नाही.
किती आलं सोडावे?
5 5.5 पर्यंत.
5.5 आलं सोडावे. नाव आणि नंबर सांगा, मोबाईल नंबर.
चंद्रकांत खंडागळे.
हां.
9699 235695.
बरं. दादा शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
बरं, तर शेतकरी जर त्या ठिकाणी कालवडा मित्रांनो, कोणाला लागले तर संपर्क साधून घेऊ शकताय. नमस्कार भैया.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे? पाडे काय?
हा, पाडे.
बर, गाब आहे काय?
गाभ नाही, 6 महिने.
6 महिने झाले.
हा.
तर 6 महिने गाभण पाडे. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत असतात की गाभण पाड्या दाखवा, तर ही पहिला रो गाभण 6 महिने पाडे बघू शकता. हिला गिराईक बी आले.
40.
कोणता चॅनल आहे?
कृषी कट्टा. कृषी कट्टा. काय सांगता किंमत?
40,000.
40,000. कितीपर्यंत मागणी होती?
25 पर्यंत मागते.
25 पर्यंत मागते. कितीपर्यंत सोडाय?
30ला सोडा.
30 आला सोडाय. बरं, दाताला?
दाताला दात लावला आता.
आत्ता लावला, 2 दात झाले. नाव आणि नंबर सांगा.
संदीप बाळू पवार, गादेगाव. Mobile number 9158223662.
बरं, आपण शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. किती आणले होता दादा?
एकच गाडी.
एकच आणले. कितीपर्यंत मागणी होती म्हणलं?
25,000.
25 पर्यंत मागते काय? तर मित्रांनो बघू शकता शेतकरी त्या ठिकाणी 5-6 महिन्याची गाई गाभण, कोणाला लागली तर संपर्क साधू शकताय. सड वगैरे बघू शकता, अजून कास केली नाही, कास करा या मार्गावर आहे आता, बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
किती किती महिन्याचा आहे?
हे असेल 11 महिन्याचा आहे.
11-12 महिन्याचा आहे.
दात लावायचा अजून.
दात लावला नाही. काय किंमत सांगताय?
सांगायचं 25.
25. हे कुठल्या ब्रीडचा आहे काय सांगता येईल?
ते काय कळत नाही, शेतकरी आम्ही, कशाला माहिती.
हा, असं आहे काय, माहिती नाही काय? बरं, कुठलं भरवलं होतं काय काय सांगता येत नाही?
HF मध्ये भरवलं होतं तसं.
बरं, कितीपर्यंत सोडायचे?
सोडायचं 20 पर्यंत.
20 सोडा. कितीपर्यंत मागणी झाली हिला?
17-18.
18 पर्यंत मागते ते. बर, नाव आणि नंबर सांगा.
97 300 91 151.
आणि आपलं नाव?
रामा लोखंडे.
कुठल्या गावात लोखंडे साहेब?
दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. तर मित्रांनो, मंगळवेढा तालुक्यातील लक्ष्मी दहिवडी ही त्या ठिकाणी कालवड आहे. कोणाला लागली तर यांचा नंबर सांगितला आहे, आपण त्या ठिकाणी कलेक्ट करू शकताय. तर मित्रांनो, अशा प्रकारे सांगोल्याचा कालवड बाजार भरला जातोय. बाजारामध्ये भरपूर माणसांनी भरपूर पाड्या आल्यामुळे थोडी अडचण येते व्हिडिओ काढायला, तरी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आपण कुठून व्हिडिओ बघताय नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर आपण आजचा व्हिडिओ इथेच थांबू. धन्यवाद.